अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये काही उपाय बघणार आहोत ज्यामुळे मुलांसाठी, त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी हे उपाय आपल्याला फार असे उत्तम ठरणार आहेत. आपल्या घरात जी लहान मुले असतात ते वरच्यावर आजारी पडत असतात, त्यांचं अभ्यासात मन नाही लागत, त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो? किंवा छोटे बाळ असतात 5 ते 7 महिन्याचे, 1 वर्षाचे, 1.5 वर्षाचं असं बाळ असते जे शाळेमध्ये जात नाही, ते 3 वर्षाच्या आतमध्ये आहे, पण त्यांना सुद्धा वरच्यावर आजारपण आहे, कुठला ना कुठला त्रास आपल्याला घरामध्ये जाणवत असतो. आणि काही मुलं अभ्यासाची असतात जी शाळेमध्ये जातात पण त्यांचं अभ्यासात मन नाही लागत आणि त्यांना कुठलाच काही असा अभ्यास करावे असं त्यांना त्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट असा वाटत नाही. अशा मुलांसाठी आपण काय करायचं आहे असा उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघावा. मनामध्ये जर आपली काहीही संकट असेल, मनातील काही इच्छा असेल की पूर्ण झाली पाहिजे, एखादी मनामधलं कुठलं टेन्शन असेल तर मनातल्या मनात बोलून श्री स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. श्री स्वामी समर्थ माऊली आपल्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आपण असं बघतो की आपल्या घरामध्ये जी लहान मुले आहेत ती वरच्यावर सतत आजारी असतात आणि त्यांचा दवाखाना करून सुद्धा त्यांच्यामध्ये असा पाहिजे तेवढा उत्साह दिसत नाही आणि अभ्यासात त्यांना इंटरेस्ट वाटत नाही, वरच्यावर कुठल्या ना कुठल्या कारणाने सतत आजारी पडत असतात. तर आपल्या घरातील लहान मुलांसाठी आपल्याला करावयाचा उपाय म्हणजे लहान मुलांना आपण दर गुरुवारी न चुकता स्वामींच्या मठात, स्वामींच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. त्यांना तिथला जे आपल्याला स्वामीच्या मंदिरामध्ये जे अंगारा असतो तो त्या लहान मुलांना आपल्याला लावून द्यायचा आहे. बरेचदा आपण असं बघतो भक्तांनो की लहान मुले ही झोपीमध्ये दचकून उठतात, घाबरून असे उठतात. लहान मुले वगैरे आपल्याला कधी आढळलं असेल तर बरेचदा मुलं झोपतात, परंतु जेव्हा असे एकदम झोपीतून उठतात ना तर असे दचकून घाबरून उठणे आणि घाबरत राहणे असं त्यांच्यामध्ये कधी कधी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुलांची झोप सुद्धा व्यवस्थित होत नाही. तर आता त्यांना कशाची भीती असणे, काही असणे, तर या बऱ्याचशा आपल्याला अशा गोष्टी दिसून येते. तर आपल्याला स्वामींच्या मंदिरातला जर दररोज शक्य झालं तर दररोज जवळपासचं मंदिर असेल तर तिथे किंवा मंदिर किंवा मठ जे असेल ते तिथे घेऊन जायचे आणि तिथला आपल्याला स्वामींच्या मंदिरातला मठातला अंगारा लहान मुलांना लावायचा आहे. शक्य असेल तर दररोज घेऊन जा, नाहीतर दर गुरुवारी न चुकता आठवणीने लहान मुलांना मंदिरात घेऊन जायचं आहे, मठात घेऊन जायचं आहे. त्यामुळे अंगाला लावल्यामुळे मुलांची छान झोप होईल, ते झोपेतून असे दचकून उठणार नाही, घाबरून उठणार नाही, असा आपल्याला फरक जाणवू लागेल. त्यानंतर करायचा उपाय म्हणजे दुसरा उपाय असा की बाळांच्या गळ्यामध्ये त्यांना एक असा दोरा बांधून द्यायचा आहे जो त्यांना बाहेरच्या बाधेचा त्रास होणार नाही. तर असा हा दोरा आपल्याला स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये, मंदिरामध्ये तुम्हाला हा दोरा मिळेल. हा स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे आपण धागा मागायचा आहे आणि तो आपल्याला स्वामींच्या ज्या पादुका आहे तिथे असलेल्या त्यांना तो दोऱ्यांचा स्पर्श करायचा आहे आणि तो दोरा आपल्या लहान बाळांच्या त्यांच्या गळ्यामध्ये हा बांधायचा आहे. त्यामुळे बाहेरच्या कुठल्याही बाधेचा मुलांवर त्याचा त्रास होणार नाही, त्या मुलांना बाहेरच्या बाधेचा त्रास होणार नाही आणि बाळांना नजर लागणार नाही. त्यामुळे बाळ हे निरोगी राहील आणि सुदृढ राहील आणि व्यवस्थित राहील. तर असा हा त्यांना धागा बांधायचा आहे, जो म्हणजे आपण स्वामींच्या पादुकांना त्याचा स्पर्श करायचा आहे. त्या धागाला आपण घरून सुद्धा हा धागा नेऊ शकतो. असा रंगीतवाला जो धागा असते तसा धागा घेऊन जायचा आहे किंवा आपल्याला तिथे सुद्धा मंदिरात हा धागा मिळतो, तिथे मागायचा आणि तिथे त्यांच्या पादुकांना स्पर्श करून हा आपल्या मुलाच्या गळ्यात बांधायचा. नंतरचा म्हणजे उपाय करायचा आहे म्हणजे आपल्या बाळाला दर पौर्णिमेला स्वामीच्या आवडत्या वटवृक्षाखाली आपल्याला घेऊन जायचे आहे आणि तिथे स्वामींचे जितकं जास्त होईल त्या स्वामींच्या वटवृक्षाखाली आपल्याला जेवढं होईल तेवढ्या वेळ त्यांचं स्वामींचं नामस्मरण करत चालू ठेवायचं आहे. स्वामींचे नाव घ्यायचे आहे. त्या बाळाला आपल्या मांडीवर घेऊन बसवायचे आहे किंवा थोडं मोठं असेल तर बाजूला बसून सुद्धा बाळाला सुद्धा सांगायचं की तेथे नामस्मरण करत राहायचं आहे. अर्धा तास बसून शांतपणे मन एकाग्र करून आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ असं आपल्याला नामस्मरण घ्यायचं आहे, करायचं आहे. बाळाला करायला लावायचं शक्य झालं तर, नाही तर आपल्या मांडीवर बसून बाळाला सुद्धा जितका वेळ बसेल तितका वेळ पण आपण वटवृक्षाखाली बसून असा हा हे करायचा आहे, उपाय करायचा आहे. नंतर म्हणजे बाळाला वटवृक्षाचा स्पर्श करायला लावायचा आहे. जे आपलं वटवृक्ष आहे त्या वटवृक्षाला आपण नमस्कार करतो. संध्याकाळी 6च्या नंतर नाही करायचा, तर वटवृक्षाला स्पर्श करायला लावायचा आहे, स्वतःही करायचा, आईनी करायचा आणि दुसरं म्हणजे बाळाला हा वटवृक्षाला स्पर्श करायला लावायचा आहे. स्वामी कृपेने आपले बाळ निरोगी आणि दीर्घायुषी होईल आणि दीर्घायुषी राहील. त्याच्यावर जे काही संकट असेल, त्याची तब्येतीचं अडचण, जे काही कुठलेही कारण असेल ते सर्व दूर होईल आणि बाळ हे चांगलं सद्बुद्धी व्यवस्थित असं बाळ होईल.
वर्षातून एकदा तरी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण आपल्या घराजवळच्या मंदिरात, स्वामी समर्थ मंदिरात, स्वामी समर्थ केंद्रात आपण दर गुरुवारी पौर्णिमेला जसं होईल आपण तसं जात असतो. पण वर्षातून एकदा तरी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्या बाळाला घेऊन आपण अक्कलकोटला तरी एकदा तरी जरूर जावे. बाळाचे चांगले आरोग्य राहण्यासाठी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त होईल, त्यांचं अभ्यासात चांगलं मन लागावे यासाठी बाळाला अक्कलकोटला वर्षातून एकदा जरूर घेऊन जाणे आवश्यक आहे. दर गुरुवारी आपल्या बाळास स्वामींच्या मठात घेऊन आपण जातच असतो. त्यावेळेस आपल्या बाळाचे डोके हे जे आहे स्वामींच्या पादुकांच्या वर त्याचा स्पर्श हा स्वामींच्या पादुकांचा स्पर्श बाळाला करू द्यायचा आहे. त्यामागे एकच असं असते की बाळ जे आहे छान होईल, निरोगी होईल, गुटगुटीत राहील, त्याचं अभ्यासामध्ये मन लागेल आणि स्वामी समर्थांची कृपा ही आपल्या बाळावर राहील. जे छोटे छोटे बाळ असते त्यांना काही समजत नाही, पण ज्या गोष्टी आपण करतो तेच आपण जे करतो तेच सर्व काही गोष्टी हे बाळ करायला सुरुवात करतात. आपलं अनुसरण ते करून पाहतात, आपण जसं करतो तसं करून पाहतात, तसेच मुलांवर संस्कार होतात. त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या करायच्या ज्यामुळे बाळांनी सुद्धा ह्या गोष्टी केल्या पाहिजे. त्यांना मोठं झाल्यावर 5-6 वर्षाचं झाल्यावर हे काही त्यांना सांगायची गरज नाही, ते स्वतः आपल्या मनाने करू लागेल. त्यामुळे हे सर्व आपण करायचं आहे. बाळांना पादुकांचा स्पर्श, वटवृक्षाखाली त्यांचा स्वामींचा जप करणे, दर गुरुवारी न चुकता मठात जाणे, केंद्रात जाणे, वर्षातून एकदा अक्कलकोटला जाणे, शक्य झालं तर जायचंच. तर असा आपण हा संकल्प करायचा, प्रयत्न करायचा. स्वामी समर्थ माऊली नक्की आपल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करतील. आपल्या मुलांचे घरामधील आरोग्य चांगले राहील, त्यांचं अभ्यासात मन लागेल, मुलं हे सुदृढ बनतील. असे हे छोटे मोठे छान सर्व उपाय करून बघायचे आहे. मुलं हे खुश राहील, आनंदी राहील, घरामधील वातावरण प्रसन्न राहील. कुठल्याही घरातील वातावरण प्रसन्न तेव्हाच राहते जेव्हा आपल्या घरातील आपले मुलं ही खुश राहते, आनंदात राहते. तर तशा प्रकारे आपल्या घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्नमय होऊन जाईल. तर असा हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. असेच नवनवीन व्हिडिओ मिळण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. मनातील इच्छा बोलून श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.